तीनशे पासष्ट दिवस रक्तदान मोहीम चालवणार भाजपा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांचा नवीन वर्षाचा संकल्प. एक जानेवारीला डॉक्टर अनिल बोंडे यांच्या मुलीचा वाढदिवस असतो. त्यानिमित्ताने दररोज वीस बॉटल रक्तदान करून अमरावती जिल्ह्यातील रक्ताची कमतरता दूर करणार. शहरात जिल्हा सामान्य रुग्णालय, जिल्हा स्त्री रुग्णालय, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यामध्ये रोज चाळीस बॉटल रक्त लागतं, ते सध्या गरजूंना मिळत नाही. रक्तदान चांगली परंपरा आहे. कॅम्पच्या दिवशी शंभर बॉटल रक्त मिळतं, पण त्यावेळेस त्या बॉटल दुसऱ्याच दिवशी पेशंटना दिल्या जातात. साठा राहत नसल्याने गरजूंना वेळेवर रक्त मिळत नाही. त्यामुळे माझ्या मुलीच्या वाढदिवसाचे औचित्य साधून या तीनशे पासष्ट दिवसाच्या रक्तदान शिबिर मोहीम सुरू करत आहोत. प्रत्येकाचा वाढदिवसाच्या दिवशी किमान तीस बॉटल रक्तदान करून कोणाचा जीव वाचवावा अशी संकल्पना करा, असा संकल्प करा, असे डॉक्टर अनिल बोंडे यांनी नवीन वर्षाला सर्वांना आवाहन केले आहे.
आज एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा शेवटचा दिवस आणि उद्यापासनं एक जानेवारी दोन हजार पंचवीस नवीन वर्ष येणार. या नवीन वर्षाचा मी एक संकल्प केलाय, तीनशे पासष्ट दिवस सतत रक्तदान मोहीम चालवण्याचा. कारण मागच्या वर्षी मी पाहिलं की सामान्य रुग्णालयामध्ये, सामान्य स्त्री रुग्णालयामध्ये, सुपर स्पेशालिटीमध्ये रोजच्या चाळीस ते पन्नास बॉटल लागतात, पिशव्या लागतात रक्ताच्या. कॅम्प होतात. आपल्या अमरावतीला रक्तदानाची अतिशय चांगली परंपरा आहे, परंतु कॅम्पच्या दिवशी शंभर बॉटल जमा होतात, मग एक एक आठवडा गॅप पडते. लग्न सराईमध्ये सणाच्या दिवशी रक्त मिळत नाही आणि म्हणून सतत रक्तदान शिबिर म्हणजे रोज एक रक्तदान शिबिर ज्यामध्ये तीस पिशव्या जमा करायच्या, असा एक संकल्प केलेला आहे. हा आपणा सर्वांच्या सहकार्याने संकल्प पूर्ण करायचा आहे. आणि म्हणून एक जानेवारीला माझ्या मुलीचा वाढदिवस असतो. एक जानेवारीला बोंडे हॉस्पिटलच्या जवळ पहिलं रक्तदान शिबिर घेतलंय. जनरल हॉस्पिटलची सामान्य रुग्णालयाची टीम आहे आणि त्यानंतर सतत एकेका गावामध्ये, शहरामध्ये, मोहल्ल्यामध्ये रक्तदान शिबिर रोजचं घेतलं जाणार आहे, सकाळी दहा ते बारा. आपण यामध्ये सहभागी व्हा. विशेषतः वाढदिवसाच्या दिवशी आपल्या हातून सकाळी सकाळी जीवनदानाचं काम व्हावं म्हणून रक्तदानाचं शिबिर आयोजित आयोजित करण्यासाठी पुढाकार घ्या. माझ्या नंबरवर मेसेज टाकून, टेक्स्ट मेसेज टाकून आपला नंबर, आपलं नाव निश्चितपणे द्या आणि नवीन वर्ष सातत्यानं जीवनदानाचं वर्ष म्हणून आपण साजरं करूया.
कुठेही रक्ताची गरज असेल तर आपल्या आपल्या आपण आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरामधल्या रक्तदानामधून जीव वाचला गेला पाहिजे, हा प्रयत्न करूया. नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभकामना.